बारामतीत सध्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर राजकीय परिस्थिती बदलली आहे. त्यातच राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चाही जोरानं समोर आल्या आहेत. अशातच आता बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानमध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीत पवार कुटुंबियांची बैठक पार पडते. पार्थ आणि जय पवार यांच्यासोबत विद्याप्रतिष्ठानमधील सेंट्रल बिल्डिंगमध्ये बैठक होते. या बैठकीत नेमकी कशावर चर्चा होते, राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावर कोणता मोठा निर्णय होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाला आज 9 दिवस उलटून गेलेत. या दुःखातून सावरत असतानाच आता अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांची एक सोशल मीडियावरील पोस्ट व्हायरल होते. जय पवार यांनी आपल्या फेसबुकवरून फोटो शेअर केलाय. वडिलांसोबत बोलतानाचा एक फोटो त्यांच्याकडून शेअर करण्यात आलाय. यासोबत जय पवार यांनी काही मजकूरही लिहिलाय. डॅड, माझा प्रत्येक काळ आज आणि येणारा प्रत्येक उद्या तुमचाच असेल, तुमची प्रचंड आठवण येते, असं जय पवार म्हणालेत. जालना महापालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी एकूण 16 अर्जांची विक्री झाली आहे. या दोन्ही पदांची निवड 9 फेब्रुवारी रोजी पार पडणार आहे. महापौर उपमहापौर पदासाठी उमेदवारी अर्जांचं वितरण उद्या सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत केलं जाणार आहे. महापालिकेच्या पहिल्या महापौर निवडीसाठी उमेदवारी अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत 6 फेब्रुवारी अशी निश्चित करण्यात आली आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामांसाठी महावितरणच्या पुण्यातील पर्वती विभागातील वीज पुरवठा आज सकाळी 10:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत बंद ठेवण्यात येणार आहे. या कालावधीत वीज ग्राहकांनी सहकार्य करण्याचे आवाहन महावितरणकडून करण्यात आले. पर्वती विभागांतर्गत येणाऱ्या नवी पेठ, तक्षशिला, तरुण भारत आणि विठ्ठलवाडी येथील फीडरचा वीज पुरवठा कंपनीच्या देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी बंद राहणार असल्याचं महावितरणकडून सांगण्यात आलंय. उल्हासनगरमध्ये गेल्या 5 दिवसांपासून पाणी पुरवठा होत नसल्याने एका नागरिकाने अर्धनग्न होत बाईकवरून थेट पाणी पुरवठा कार्यालय गाठलं. कॅम्प नंबर 5च्या सरकारी हॉस्पिटल पंपिंग स्टेशन जवळील परिसरात गेल्या 5 दिवसांपासून पाणी नाही, त्यामुळे संतप्त होऊन राजाराम पवार यांनी अर्धनग्न होत बाईकवरून उल्हासनगर महापालिकेचं पाणी पुरवठा कार्यालय गाठलं. त्यांनी या संदर्भात पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना जाब विचारला. सध्या पवारांचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. मुंबईत 2025 वर्षाच्या कालावधीत लोकल प्रवासात एकूण 4000पेक्षा अधिक प्रवाशांचा अपघात झाल्याची नोंद करण्यात आली आहे. रेल्वेच्या माहितीनुसार 2025 मध्ये प्रत्येक दिवशी 14 प्रवाशांचा बळी गेलाय. लोकलने प्रवास करताना काळजी घ्या असं रेल्वे प्रशासनाकडून नागरिकांना सांगण्यात आलंय. कांद्याला भाव नसल्याने आणि मोठ्या प्रमाणात कांदा सडल्याने बीडमधील जैतळवाडी येथील शेतकऱ्याने कांदा पिकावर रोटावेटर फिरवलाय. सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर मोठं संकट ओढवलंय. अर्ध्याहून अधिक कांदा जमिनीतच सडलाय. कांदा सडत असल्याने कृषी विभागाने त्याचं कारण शोधावं आणि नुकसानीचे पंचनामे करावेत अशी मागणी होतीये. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. शेतकऱ्यांची तूर न मोजताच व्यापाऱ्याने बाजारातून पळ काढला. लिलावात दर ठरूनही व्यापाऱ्याने मोजमाप करण्यास नकार दिल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात आलाय. कोल्हापूरच्या हातकणंगलेमध्ये हॉटेल लॉजिंगमध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर कृत्यावर पोलिसांनी छापा मारलाय. या प्रकरणी लॉजिंग मालक आणि एजंटवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आग्र्याचं प्रेमी युगुल पळून छत्रपती संभाजीनगरमध्ये येताच दामिनी पथकाने त्यांना ताब्यात घेतलंय.
दोन लेकरांची आई असलेली महिला 20 वर्षाच्या तरुणासोबत पळून संभाजीनगरमध्ये आली आहे. महिलेला एक 1.5 महिन्यांची मुलगी आणि दुसरी 5 वर्षांची मुलगी अशा दोन मुली आहेत.